कल्याण डोंबिवली महापालिकेत प्रतिनियुक्तीवर अधिकारी येतात. वर्ष दीड वर्षात त्यांची बदली होते. या कालावधीत शिकण्यात आणि समजण्यातच या अधिकाऱ्यांचा कालावधी निघून जातो. त्यामुळे प्रतिनियुक्तीवर आलेले अधिकारी कुणाला जुमानत नाहीत. याचा परिणाम विकासकांवर होतोय. त्यांच्या अनुभवाचा शहराला फारसा फायदा झालेला दिसत नाही. त्यांच्याकडून ठोस कामं झालेली दिसत नाहीत. उलट कल्याण डोंबिवली महानगरपालिका अशा अधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षण संस्था बनली आहे. यामुळेच पालिकेला प्रशिक्षण संस्था घोषित करून राज्य शासनाने या संस्थेला ग्रँट द्यावी अशी मागणी उपरोधक शिवसेनेचे माजी नगरसेवक विश्वनाथ राणे यांनी राज्य शासनाकडे केली आहे.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना दिलं आहे. आणि प्रथम श्रेणी आणि द्वितीय श्रेणी ही महानगरपालिकेचे कारभारी म्हटल्या जातात आणि संपूर्ण महापालिका ही लोक चालवत असतात. आज या प्रथम श्रेणी आणि प्रथम श्रेणी दोनमध्ये एकही अधिकारी महानगरपालिकेचा नाही, हे दुर्दैव आहे. कारण प्रतिनियुक्तीवरून येणाऱ्या अधिकाऱ्यांना ह्या महानगरपालिकेविषयी काही माहिती नसतं. इथल्या जर भौगोलिक क्षेत्र बघितलं, एकशे सोळा चौरस किलोमीटरचं भौगोलिक क्षेत्र आहे, साधारण वीस लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असणार. आणि ह्या महापालिकेतले येणारे प्रतिनियुक्तीवरचे सर्वच अधिकारी सात आठ महिने शिकण्यामध्येच घालवतात, हे अभ्यास करण्यामध्ये घालवतात आणि महापालिकेचं कोणतंही काम होत नाही. आणि हे प्रतिनियुक्तीवरून येणारे अधिकारी हे फक्त कार्यालयात बसून काम करतात आणि यामध्ये एकही महापालिकेचा नसणं हे दुर्दैव आहे. तर माझी हीच महा आयुक्तां सॉरी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी होती, जर हे सगळे शिकाऊ इथे शिकण्यासाठी जर आणत असाल सगळ्या अधिकाऱ्यांना, तर त्या आम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला प्रशिक्षण संस्था म्हणून घोषित करून ग्रँट द्यावी. त्याच्याही खाली जाऊन बघितलं तर इंजिनिअरिंग डिव्हिजनला सगळी पदं म्हणजे कनिष्ठ अभियंता ही आणि सहाय्यक अभियंता एकशे सदुसष्ट पदं मंजूर आहेत आणि त्यातली फक्त एकवीसच पदं सध्या कार्यान्वित आहे. एवढा या अधिकाऱ्यांवर लोड आहे, कनिष्ठ अभियंत्यांवर एकशे सदुसष्टपैकी एकवीस कार्यान्वित आहे. आणि हे अधिकारी येऊन फक्त ह्यांच्या आमच्या जे महापालिकेचे अधिकारी आहे यांच्यावर प्रेशर ठेवतात, काम करा काम करा. पण जर तेवढी आवश्यक जेवढं मनुष्यबळ हे नसेल तर हे लोक अधिकारी काय करतात? मग हे लोक फक्त त्यांना नोटिशी काढणं, कारणं दाखवा, सस्पेंड करा हे काम करतात. त्यामुळे महापालिकेचे सर्व अधिकारी प्रेशरखाली काम करतायत. तर ही सगळी पदं कुठेतरी भरली पाहिजे. आणि प्रतिनियुक्तीचे अधिकारी घेण्याविषयी आमचा ना नाही, पण जेवढे आकृतीबद्धाप्रमाणे आवश्यक आहेत तेवढेच घ्यावे. महापालिकेच्या पदांवर त्या आणू नये. आणि ही श्रेणी दोनची पदं जोपर्यंत ॲडमिनिस्ट्रेशनमधली भरली जात नाही त्या त्यामुळे महापालिकेत केव्हाही भविष्यात उपायुक्तापर्यंत आमचा अधिकारीच येणार नाही. तर मुळात श्रेणी दोनची पदं भरणं आवश्यक आहे. आणि ह्या अधिकारी वर्ग जो आहे हा फार बाहेरून येणारा मुजोर होतो. ह्यांना इथल्या राजकीय लोकांशी, माजी लोकप्रतिनिधीशी कोणाशी नाळ जुडलेली नसतं, त्यांना कोण आहे हेही माहिती नसतं. हे कार्यालयात बसतात आणि फक्त आदेश सोडायचं काम करतात. म्हणून माझी पुन्हा एकदा शासनाला विनंती आहे की हे प्रतिनियुक्तीचे आकृतीबद्धाच्या पलीकडचे जेवढे अधिकारी आहे त्यांना स्वगृही पाठवावेत, तरच या महापालिकेत योग्य काम होत. आणि महापालिकेचे ज्या काही पदं आहेत ही त्वरित भरण्यात यावी ही माझी विनंती आहे.